मौजे पिंपराळा, तालुका जळगाव येथील दिनांक 1 डिसेंबर 2025 रोजी मंडळ तालुका अंमळनेर यांच्यावर व दिनांक 7 डिसेंबर 2025 रोजी तलाठी मंडळ अधिकारी यांच्यावर झालेल्या जीवघेणा हल्ला व 15 दिवस उलटूनही आरोपी अद्यापही अटक न झाल्याने Bhadgaon तहसील आवारात Bhadgaon तालुका तलाठी संघ यांच्यातर्फे निषेध व लेखणी बंद आंदोलन आज दिनांक 19 डिसेंबर 2025 रोजी दुपारी 12 वाजता करण्यात आले. यावेळी Bhadgaon तालुक्यातील तलाट्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आपल्या Bhadgaon तालुका तलाठी संघटनेमार्फत लेखणी बंद आंदोलन केले, हे नेमकं काय विषय?
1 डिसेंबर 2025 व 7 डिसेंबर 2025 पिंपराळा व अंमळनेर येथे अवैध गौण खनिज वाहतूक करणाऱ्या पथकांवर जे हल्ले झालेले आहे, त्याच्या निषेधार्थ लेखणी बंद आंदोलन तलाठी संघटनेच्या वतीने संपूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये सुरू आहे. त्याचाच भाग म्हणून आज आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलनाला बसलेलो आहोत. यापुढे जर जोपर्यंत आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत हे आंदोलन असंच सुरू राहणार आहे. जर आरोपींना लवकर अटक झाली नाही तर पुढची दिशा आदरणीय जिल्हाध्यक्षांच्या निर्देशानुसार तीव्र स्वरूपाचे आंदोलन या ठिकाणी करण्यात येईल.
हे आंदोलन आजच्या दिवसापुरतं आहे का आपण काही त्याच्यावर वाढ करणार?
जोपर्यंत आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत सदरचे आंदोलन सुरू राहणार आहे. जर आरोपींना अटक नाही झाली तर पुढची दिशा संघटना ठरवेल त्याप्रमाणे आंदोलनाची तीव्रता वाढवण्यात येणार आहे.
जसं की गुन्हे दाखल झाले?
गुन्हे दाखल झालेले आहेत, परंतु अद्याप आरोपींना अटक झालेली नाही.
आपली मागणी काय आहे सर?
आरोपींना तात्काळ अटक करा. आरोपींना तात्काळ अटक झाली पाहिजे व ग्राम महसूल अधिकाऱ्यांच्या सुरक्षिततेची हमी घेतली पाहिजे. तोपर्यंत हे आंदोलन असंच सुरू राहणार आहे. झालीच पाहिजे. आरोपींना अटक झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. आरोपींना अटक.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.